शेवग्याच्या शेंगाच्या पानाची तर भाजी तुम्ही याआधी खाल्ली असेल, तर आज आपण शेवग्याच्या शेंगांच्या फुलाची भाजी बनवणार आहोत. शरीरासाठी ही भाजी खूपच अशी उपयुक्त असते. कंबरदुखीवरती ही भाजी म्हणजे एकदम असा रामबाण उपाय आहे. ही भाजी आपण खायला पाहिजे. तर इथे आपण शेवग्याची फुलं घेतलेली आहेत, त्याची आपण कोवळी कोवळी फुलं घेतलेली आहे. तर इथे आपण फुलं आहेत ती काढून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण इथे शेवग्याच्या शेंगांची ही फुलं काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने याची भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि सोबतच याचे खूप सारे फायदेसुद्धा आहेत. तर इथे आपण ही शेवग्याची फुलं एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खायलाच हवी. तर इथे आपण अशा पद्धतीने कोवळी आणि थोडीशी फुललेली अशी फुलं इथे आपण एका डिशमध्ये काढलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही फुलं एकदा ते दोनदा पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामधलं पाणी निथळण्यासाठी आपण ही ठेवलेली आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये कांदा फ्राय करून घेतलेला आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेला टॅमॅटो घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. इथे आपण 2 चमचे लाल तिखट घातलेली आहे आणि थोडासा गावरान असा काळा मसाला घातलेला आहे, जो आमच्या गावचा मसाला आहे. आणि त्यानंतर कांदा आणि टमाटर छान स्मॅश झाले की आपल्याला त्यामध्ये ही फुलं स्वच्छ आपण धुतलेली यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एकदा आपल्याला ही भाजी आहे ती छान मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी करायलासुद्धा खूप सोपी आहे. तर इथे आपण ही भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये शिजण्यासाठी पाण्याचा वापर नाही करायचा आहे. थोडंसं पाण्याचा आपण असा शिडकाव देणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि वाफेवरती शिजण्यासाठी आपण ही भाजी झाकून ठेवूया. मीठ टाकल्यानंतर एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करून आपल्याला त्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला ही भाजी वाफेवरती शिजण्यासाठी ठेवायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही कधी शेवग्याच्या शेंगांच्या फुलाची भाजी करून खाल्ली नसेल तर एकदा नक्की करून खा. त्याचबरोबर याच्या पानाची सुद्धा भाजी खायला खूप टेस्टी लागते. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे भाजी छान शिजलेली आहे. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊयात. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते आणि खायला सुद्धा खूप अशी टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.